ISO मानांकन प्राप्त साईलीला रिहॅबिलिटेशन सेंटर, पॅरालिसिस रुग्णांसाठी विशेष ॲक्युपंक्चर आणि परिणामकारक व्यायाम व उपचार. येथे अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक रुग्णासाठी वैयक्तिक रिहॅबिलिटेशन प्लॅन तयार केला जातो. हातपायांची हालचाल, स्नायूंची ताकद, चालण्याचा समतोल आणि दैनंदिन जीवन पुन्हा सुरळीत करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने उपचार केले जातात. मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, संधिवात, स्पोर्ट्स इंजुरी तसेच शस्त्रक्रियेनंतरचे पुनर्वसन, ॲक्युपंक्चरद्वारे वंध्यत्व निवारण उपचारही येथे उपलब्ध आहेत. ॲक्युपंक्चर, फायर कपिंग, व्यायामोपचार, लेझर व इलेक्ट्रोथेरपीसह कॅटगट थेरपी, आयुर्वेद व पंचकर्म उपचार, steam bath, moxibustion therapy, meridian massage, lumbar cervical traction व इतर अत्याधुनिक उपचार सुविधा स्वच्छ, सुसज्ज आणि रुग्ण केंद्रित वातावरणात दिल्या जातात. अनेक पॅरालिसिस रुग्णांनी इथे उपचार घेतले आणि पुन्हा उभे राहण्याचा, चालण्याचा, स्वावलंबी होण्याचा आत्मविश्वास मिळवला आहे. आशा अजून जिवंत आहे. दुखणं आणि अडचणी सहन करू नका. आजच भेट द्या मातोश्री परिगाबाई किसनराव कडलक चॅरिटेबल फाउंडेशन यांचे साईलीला रिहॅबिलिटेशन सेंटर. पत्ता: निमगाव भोजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9370406557.
नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण 12 फेब्रुवारी 2026 संगमनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. तर सध्या प्रामुख्याने विरांग आणि साऊ या दोन व्हरायट्या पाहायला मिळतात, परंतु सध्या तिरंगाचे प्रमाण जास्त आल्याचे पाहायला मिळत आहे. या तिरंग्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजार मालाला बाजारभाव कमी मिळत आहे. त्याचबरोबर मोठ्या मालावरती तिरंगा तर पाहायला मिळतोच, परंतु गोल्टी या मालासुद्धा तिरंगा पाहायला मिळत आहे. या तिरंग्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव कमी मिळतो, याचा फटका शेतकऱ्याला मोठा बसतो. आज 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आज कसा विकला हे आता आपण पाहणार आहोत. तर आज कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे 1 नंबर टोमॅटोला 250 ते 275 इतका बाजारभाव राहिला, तर एखादं वकल 300नी सुद्धा विकले गेले. तर मीडियम मालाला 100 ते 150 इतका बाजारभाव राहिला, तर गोल्टी या मालाला 60, 70, 80 इतका बाजारभाव राहिला. हे सर्व बाजारभाव जाळीचे होते. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स या मिळत राहतील.